ती इंदोरीकर महाराजांची क्लिप ऐकली आणि बाबांनी कीर्तनात सांगितलंय, त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामुळे लोकांनी त्यांना कमेंट टाकल्या, त्यांना ट्रोल करायचा प्रयत्न केला. पण मी बाबांना एकच विनंती करणार आहे, बाबांनी कीर्तनामध्ये सांगितलंय मी आता कीर्तन बंद करणार आहे. त्यांच्या एवढा त्रास कोणत्याच महाराजांना नाही झाला, एवढा त्रास ते इंदोरीकर बाबांना झालेला आहे. पण इंदोरीकर बाबांनी सांगितलं मी आता कीर्तन बंद करणार आहे. पण माझी एवढीच विनंती आहे इंदोरीकर बाबा, तुम्ही कीर्तन बंद करू नका. तुमच्यामुळे हजारो नाही तर लाखो समाजाचा संसार, लाखो समाजाचं कल्याण झालेलं आहे तुमच्यामुळे. पण तुम्ही कीर्तन बंद करू नका. आणि तुम्ही देव आहात, प्रत्यक्ष देवाचाच अवतार आहात, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही लाखो समाज कमवलेला आहे. माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही कीर्तन बंद करू नका. आणि मी आता उद्या परवा इंदोरीकर महाराजांना फोन करणार आहे आणि बाबांना सांगणार आहे, बाबा लोक काही जरी सांगतात पण तुम्ही कीर्तन बंद करू नका. तुम्ही जर कीर्तन बंद केले अग लाखो समाज उद्ध्वस्त होईल. एवढीच माझी विनंती आहे. रामकृष्ण हरी.